पण हे पहिल्यांदाच घडलं की शिवीगाळ करून प्रचाराची सांगता होणं. त्यांनी प्रचंड शिवराळ भाषेमध्ये महायुतीच्या.
राऊत, मी एखादी शिवी दिली का?
नाही, आपण.
मी एखादा शब्द बोललो का? मी एखादं काही त्याच्याकडे बघितलं का? कारण ही त्यांची संस्कृती, आमची नाही. कारण निवडणूक कशी लढत असते, कारण त्याच्या आता पायाखालची वाळू सरकली, तो आता शिव्या म्हणजे भस्म करून टाकीन, ही त्याची भाषा आहे. त्याला पराभव तर दिसतोच ना समोर, त्याला पराभव त्याचा अट्टळ आहे, ही सांगायची गरज नाही. आणि त्याच्यामुळे मी सांगितलं, त्याचा प्रत्येक भाषणात सांगतो मी, त्याचं संतुलन बिघडलेलं आहे त्याचं. अहो इथं बराळ्याचं हॉस्पिटल आहे, त्याला तिथं ॲडमिट करायला लागणार आहे 4 तारखेला.
आजच्या राड्यावरती इम्तियाज जलील म्हणले की ही संवैधानिक लढाई
त्यांच्या उपचाराचा खर्च तुम्ही करणार आहात का?
मग आता शासकीय करू ना.
सुरू होते.
सरकारच्या ह्याच्यात.
इम्तियाज जलील म्हणले की संवैधानिक लढाई होती, पण ते दोघ जण रस्त्यावर येणार ते झालं.
हा, कोण म्हणे?
इम्तियाज जलील म्हणले की तुम्ही आणि खैरे, त्यांना आधीपासून वाटत होतं की तुम्ही एकदा दिवस रस्त्यावर.
एक बोलू का, खैरेला हे माहीत होतं ना आपल्याला 9 ते 11 परवानगी मिळालेली आहे. मग मला सांगा, खैरेनं हे पालन करायला नको का? 9 ते 11, 9ची परवानगी असताना खैरेनं 12 वाजेपर्यंत थांबावं का तिथं? हे तुम्ही सांगा ना. 9 ते 12 वाजेपर्यंत खैरेनं रॅली त्याची थांबाव का? जी काही थोडे असते 5-50 जण, ते थांबाव का तिथं? त्यांना त्याची रॅली काढायची, आम्हाला तिथं परवानगी होती 11 वाजल्यापासून.
असं आहे की यापूर्वी दोन वेळा असा प्रकार तिथे घडला. मागे देखील अशाच प्रकारच्या दोन्ही शिवसेना समोरासमोर आलेल्या होत्या. असं असताना देखील तिथे केवळ 10 कॉन्स्टेबल आणि 1 PI उपस्थित होता. एवढं सगळं माहीत असताना पोलिसांनी एवढी खबरदारी का घेतली नाही आणि तिथे पोलीस बंदोबस्त का पाठवला नाही? आपण पालकमंत्री आहात, आपण या सगळ्या संदर्भात पोलिसांना जाब विचारणार आहात का? जर पोलीस असले
नाही, माहिती घेतो ना. मला काय म्हणायचं माहिती,
असते तर हे प्रकरण वाढलं नसतं.
मला काय म्हणायचं माहिती घेतो, पण जे उमेदवार आहे, ज्यांनी 20 वर्ष खासदार, 10 वर्ष आमदार राहिले, त्यांनी हे नियम पाळायला नको की आपल्याला परवानगी 9ची, आपण इथं 12 वाजेपर्यंत का थांबतो, हे पाळायला नको का? हे जसं ऐकून घ्या, जसं पोलिसाचं काम आहे तसं आमचं बी काम आहे ना.
पोलिसांनी का काढलं नाही त्यांना?
आम्हाला परवानगी किती ते किती दिलेली हे आमचं बी काम आहे. निव्वळ पोलिसांना.